नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सगळे मजेत आहात. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मी सिक्कीमबद्दलची सगळी डिटेलमध्ये माहिती देणार आहे. ही माहिती मला व्हिडिओ बनवताना नाही देता येत, कारण की टायमाचे रेस्ट्रिक्शन्स असतात. मी व्हिडिओ बनवताना जेव्हा 30 सेकंदाचे किंवा एका मिनिटाचे क्लिप्स टाकते, त्याच्यामध्ये मला फार लिमिटेड बोलता येतं, पण त्याच्या व्यतिरिक्तही अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या सांगायच्या असतात. आजच्या व्हिडिओमध्ये सिक्कीमची बरीचशी माहिती तुम्हाला मिळणार आहे. ही बघा, सगळी तयारी करून आलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न म्हणजे सिक्कीमच का? मला बर्फ बघायचा होता आणि सगळ्यात कमी कमर्शियल अशा ठिकाणी जायचं होतं, त्यामुळे आम्ही Sikkim निवडलं. दुसरा प्रश्न म्हणजे तिथे टेम्परेचर काय होतं, थंडी होती का? तर आम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये गेलेलो 8 तारखेला. तुम्ही बिलीव्ह नाही करणार, प्रचंड प्रमाणामध्ये थंडी तिथे होती. मायनसमध्ये लाचुंग, नॉर्थ सिक्कीमचा जो तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, तिथे तर अक्षरशः रात्री -11, -10 असं टेम्परेचर जायचं. आणि माझ्यासारखी मुंबईची मुलगी जिला 14-15 डिग्रीज भरपूर थंडी वाटते, तिच्यासाठी तर खूप हालत खराब झालेली. पुढचा प्रश्न म्हणजे तिकीट बुकिंग. तर तिकीट बुकिंग हे कुठेही जाताना कायम ॲडव्हान्समध्ये करावं. ट्रेनचं असेल, विमानाचं असेल, कसलंही असेल, आणि शक्य असेल तर वीक डे पकडावा, कारण की शुक्रवार, शनिवार, रविवार ह्या फ्लाईटच्या प्राइजेस भरपूर हाईक झालेल्या असतात. त्यामुळे आम्ही गुरुवारी निघालेलो, हे सगळे फॅक्टर्स कन्सिडर करून. अजून एक प्रश्न म्हणजे बागडोगरा एअरपोर्टच का? सिक्कीमची राजधानी गँगटॉकमध्ये सुद्धा एअरपोर्ट आहे, पण अनसर्टन वेदर कंडिशन्समुळे बऱ्याचदा तिथल्या फ्लाईट्स कॅन्सल होत असतात. कॅन्सल जरी नाही झाल्या तरी कधीकधी क्लिअरन्स न मिळाल्यामुळे पायलटला बागडोगरा एअरपोर्टलाच लँडिंग करायला लागतं. अशा वेळेला काय होणार, तर तुमचे दोन खर्च होणार. म्हणजे प्रॉपर गँगटॉकपर्यंतची जी तिकीट आहे तीही तुम्ही बुक केलेली असणार, प्लस आता आधीच बागडोगरालाच उतरल्यामुळे बागडोगरा ते गँगटॉक असे वेगळे तुम्हाला कॅबचे एक्सपेन्सेस बेअर करावे लागणार. आता प्रश्न आहे बुकिंग्सचा. फ्लाईट तिकीट्स तुम्ही वेळेत व्यवस्थित बुक केल्या, पण राहण्याची सोय, फिरण्याची व्यवस्था ही सगळीसुद्धा तुमची आधी बुक झालेलीच पाहिजे. कारण की काय आहे, तिथे बागडोगरा एअरपोर्टला तुम्हाला असे बरेचसे ड्रायव्हर्स मिळतील, कॅब ड्रायव्हर्स मिळतील, जे सिलिगुडी किंवा अजून सिक्कीममध्ये तुम्हाला घेऊन जाण्यासाठी तयार असतात. पण जे आपल्याला एखादी लोकल व्यक्ती फिरवू शकते तसं आपल्याला दुसरा कोणताही ड्रायव्हर नाही फिरवू शकत. आम्ही ज्यांच्याकडून बुकिंग केलं ते म्हणजे सुखबीरजी. जस्ट काही दिवसांपूर्वी माझा दादा सिक्कीमला फिरून आलेला, त्यामुळे त्याच्या थ्रू मला तो कॉन्टॅक्ट मिळालेला. आणि हे कुठचंही पेड प्रमोशन नाही आहे, पण मी जेन्युइनली सांगते, ते सुखबीरजी जे तिथले लोकल आहेत त्यांनी इतकं छान आम्हाला फिरवलं, म्हणजे त्यांनी खरंच आम्हाला खूप मनापासून फिरवलं. मी त्यांचे सगळे कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांनी आमच्या परमिट्सची व्यवस्था केली, आमचं हॉटेलचं स्टेही त्यांनी शोधलं, आणि प्लस जे आम्ही Sikkim संपूर्ण फिरलो त्या फिरवण्याचीही संपूर्ण जबाबदारी सुखबीरजींनीच घेतली होती. बरं, आता परमिट्स म्हणजे काय? तर Sikkim हे राज्य सेन्सिटिव्ह इंडो चायना बॉर्डरवर पडत असल्यामुळे तिथे सगळीकडे फिरण्यासाठी आपल्याला परमिट्स लागतात.
परमिट्स ऐन वेळेला जर का तुम्ही ड्रायव्हर बुक केला तर तुम्हाला पासपोर्ट साईजचे तुमचे फोटोज कॅरी करावे लागणार, कारण की तिथल्या तिथे मग ते परमिट्स बनवून घेतील. पण हेच जर का तुम्ही कॅब ड्रायव्हर आधीच बुक केलेले असतील आणि त्यांना व्हॉट्सॲप थ्रू फोटो पाठवून ठेवलेला असेल तर ती लोकं तुमचे परमिट सगळे बनवून रेडी ठेवतात, म्हणजे कुठेही तुम्हाला थांबावं लागत नाही त्या परमिटसाठी. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे परमिट्स बनवण्यासाठीचे व्हॅलिड ID proofs म्हणजे की पासपोर्ट, वोटर ID card आणि ड्रायव्हिंग लायसन्स या तिघांनाच खूप महत्त्व आहे. आधार कार्ड आणि पॅन कार्डला तिथे महत्त्व नाही. त्यातल्या त्यात पॅन कार्ड ठेवा. जर का तुमच्याकडे तिन्ही नसतील गोष्टी तर पॅन कार्डवर ID verification होऊ शकतं, पण आधार कार्डला तर अजिबातच तिथे व्हॅल्यू नाही आहे. त्यामुळे ह्या तीन गोष्टी नक्की कॅरी करा. आता पुढचा प्रश्न म्हणजे बजेट. तर Sikkim हे फार बजेट फ्रेंडली आहे, कारण की तिथे टुरिझम अजून तितकं डेव्हलप न झाल्यामुळे बऱ्यापैकी गोष्टी साध्या, सिम्पल आणि कमी बजेटमध्ये तुम्हाला मिळतात. बागडोगरा एअरपोर्टला उतरल्यानंतर असं तुम्ही म्हटलं की चल मी इथूनच माझा कॅब ड्रायव्हर सिलेक्ट करेन आणि मला आधीपासून कसलीच बुकिंग नाही करायची आहे, तर फक्त बागडोगरा एअरपोर्ट ते गँगटॉकला जायला तुम्हाला 3500 एवढा कॅबचा फेअर ती लोकं घेतात. आता प्रश्न असेल स्टेचा. तर आम्ही जिथे Sikkim मध्ये राहिलो त्या सगळ्या हॉटेल्सची नावं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. फेब्रुवारी हा महिना कम्पॅरेटिव्हली ऑफ सीझन कन्सिडर केला जातो, कारण की मुलांच्या शाळा, परीक्षा हे सगळं असतं आणि एप्रिल, मे, जून हा तिथला हाय टुरिझम सीझन आहे. त्यामुळे हॉटेलचे चार्जेस स्टेचे एस्पेशली हे तेव्हा थोडे बदलतात, ते लोकं थोडं जास्त तेव्हा चार्ज करतात. आम्ही Sikkim ला गेलो ते 10 दिवसांसाठी, त्यामुळे आम्हाला संपूर्ण Sikkim कव्हर करता आलं. पण तुम्हाला एवढे दिवस जाणं शक्य नसेल तर तुम्ही लाचुंग आणि गँगटॉक ह्या दोन गोष्टी नक्की कन्सिडर करा असं मी म्हणेन. Sikkim मध्ये राहण्यासाठी जास्त दिवस का कन्सिडर करावे, का आम्ही 10 दिवसांसाठी गेलो, तर Sikkim मध्ये फिरण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, बघण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, जितकं बघाल तितकं कमी आहे. प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक ठिकाणाचा एक्सपिरियन्स हा वेगळा आहे, त्यामुळे खूप खूप म्हणजे खूप सुंदर आहे Sikkim. म्हणजे मी प्रत्येकाला असं रेकमेंड करेन की नक्की लाईफमध्ये एकदा Sikkim व्हिजिट करा. Sikkim फिरण्यासाठी कसं आहे तर Sikkim चे सगळेच रस्ते असे निमुळते निमुळते आहेत आणि चढण आहे आणि उतार आहे आणि असे गोल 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 रस्ते आहेत, कारण की Sikkim हे संपूर्ण म्हणजे हिमालय पर्वताच्याच कुशीत ते आहे. त्यामुळे डोंगरांच्या व्यतिरिक्त तुम्हाला तिथे सरळ असा रस्ता फार कमी मिळेल. तिथले नॅशनल हायवेसुद्धा इतके निमुळते आणि गोल गोल वळणांचे आहेत. पुढचा प्रश्न म्हणजे नेटवर्क कनेक्टिव्हिटी आणि पॉवर बॅकअप. तर जिथे आर्मी बेस आपले आहेत तिथे नेटवर्क नसतं, म्हणजे लाचुंगचं एकदम युमथांग व्हॅलीचं टोक असेल किंवा माउंट कटाव असेल, ह्या ठिकाणी तुम्हाला नेटवर्क मिळणार नाही. पण बाकी असं कुठेही आम्हाला नेटवर्क इश्यूज कधीच फेस करावे लागले नाही.
पॉवर बॅकअपचं म्हणाल तर हो, इलेक्ट्रिसिटीही तिथे बऱ्यापैकी जाते, एस्पेशली नॉर्थ Sikkim मध्ये. म्हणजे तिथे एका गावामध्ये जर का 4 हॉटेल्स आहेत तर आज सकाळी 6 तास समजा या Sikkim च्या अर्ध्या भागाला इलेक्ट्रिसिटी आहे, तर संध्याकाळी ते रात्रीपासून ह्या अर्ध्या भागाला इलेक्ट्रिसिटी दिली जाते. असं विभाजन केलं जातं इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशनमध्ये. तुम्ही जर का तिथे जाऊन वर्क फ्रॉम होमचा प्लॅन करत असाल तर त्या राहणाऱ्या हॉटेलमध्ये तुम्ही वायफायची कंप्लीट चौकशी करा आणि मग तुम्ही you good to go. आता पुढचा प्रश्न आहे Sikkim चं जेवण आणि Sikkim ची लोकं. तर बऱ्याचदा मी लोकांकडून ऐकलं आहे की ते जेव्हा दक्षिण भारत फिरायला जातात तेव्हा खोबऱ्याचं त्यांना आवडत नाही फार, किंवा बऱ्याचदा इडली वडा इडली वडा असं खाऊन ते फार कंटाळून जातात. पण Sikkim चं तसं नाही आहे, फारच साधं सोपं असं त्यांचं जेवण आहे. डाळ भात भाजी तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मिळू शकतं आणि काही ठिकाणी चपात्याही मिळून जातात. लोकं कशी आहेत तर लोकं फार साधी आहेत, लोकं खूप कमी आहेत. म्हणजे मी बघत होती की सुखबीरजी तर ऑलमोस्ट सगळ्यांना हाय हॅलो करत होते, म्हणजे असं वाटत होतं की ते ऑलमोस्ट प्रत्येकाला तिथल्या ओळखतात. आणि आता एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांचनजंगा माउंटेन. तुम्ही म्हणाल ही बाई प्रत्येक व्हिडिओमध्ये ते दाखवत होती. हा फॅक्ट आहे की ते बघायला खरंच भाग्य लागतं, कारण की बॅड वेदरमुळे तिथे फार धुकं येतात आणि ते माउंटन्स दिसतच नाही. म्हणजे कदाचित तुम्ही असाही रूम घेतला असेल की तुमच्या रूममधून कांचनजंगाचा व्ह्यू दिसतो, पण धुकं आल्यावर ते दिसणारच नाही. त्यामुळे फार आम्ही लकी होतो की आम्हाला ठीक ठिकाणी ते दिसले आणि वेगवेगळ्या अँगल्सने वेगवेगळ्या ठिकाणाहून आम्हाला ते बघायला मिळाले. Sikkim हे फार मोठं आणि गजबजलेलं ठिकाण नसल्यामुळे तिथली सगळीच ही टुरिस्ट स्पॉट्स आणि फिरण्याची ठिकाणं जी आहेत ती संध्याकाळी 6 ते 7च्या आसपास बंद होऊ लागतात. अजून एक महत्त्वाचा पडणारा प्रश्न म्हणजे Sikkim ला जाताना नक्की काय काय घेऊन जावे. मी असं म्हणेन की जितके गरम कपडे न्याल तितके ते कमीच, एस्पेशली जर का तुम्ही जानेवारी फेब्रुवारी अशा पीक स्नो सीझनला जात असाल तर. अदरवाईज थोडं बेरेबल असतं. सो थंड कपडे, एक स्कार्फ जो तुमचं तोंड झाकेल, कारण की बऱ्याच ठिकाणी म्हणजे नथुला पासला वगैरे थंड वारे खूप वाहतात, त्यामुळे तुमचे डायरेक्ट नाकावर ते वारे लागतात आणि तुमचं नाक ऑलमोस्ट फ्रीज होऊन जातं अशा ठिकाणी. दुसरी म्हणजे की एक मंकी कॅप जी आपल्या कानाला हवा जाण्यापासून प्रोटेक्ट करेल, कारण की ते थंड वाऱ्यांमुळे प्रचंड असा त्रास होतो. अजून एक म्हणजे की औषधं. Sikkim चे रस्ते हे निमुळते आणि गोल गोल असल्यामुळे ज्यांना मोशन सिकनेसचा त्रास आहे त्यांना फार उलटीचा त्रास तिथे होऊ शकतो. अशा वेळेला तुमची जी मोशन सिकनेसची गोळी असेल ती, त्याचबरोबर अजून एक गोष्ट म्हणजे पल्स चॉकलेट. हो, हे पल्स चॉकलेट ना फार महत्त्वाचं आहे, कारण की ते तोंडात ठेवल्याने खरंच उलटी न येण्यासाठी खूप मदत होते. तो आंबट एक त्याचा असा फ्लेवर असतो, त्याच्यामुळे आपल्याला त्रास फार कमी होतो. तर ते आवर्जून नक्की तुम्ही घेऊन जा. याचबरोबर जर का तुम्हाला वाटत असेल की मी एक डिटेल संपूर्ण माहितीचा व्हिडिओ बनवावा की थंडीच्या ठिकाणी जाताना काय काय गोष्टी घेऊन जाव्यात, तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी त्याचा एक प्रॉपर डिटेल वस्तू दाखवून त्याचा एक व्हिडिओ बनवेन तुमच्यासाठी. आता अजून एक आणि सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमची निघताना, म्हणजे Sikkim ला आता तुम्ही आहात, आता तुम्ही परतीच्या प्रवासाला येत आहे, तर बागडोगरा एअरपोर्टला येताना खूप सारं टाईम मार्जिन घेऊन निघावं. 2 तासाच्या रस्त्याला 6 तास 7 तास असे लागू शकतात, कारण की तिथे प्रचंड ट्रॅफिक असू शकतं. तुमचं लक चांगलं असेल, तुम्ही एकदम फास्ट याल, अजिबात ट्रॅफिक मिळणार नाही. पण जर तुमचं लक खराब असेल तर तुम्ही बेकार अडकू शकता. त्यामुळे शक्य असेल तर एका दिवसाचं टाईम मार्जिन घ्या, जसं आम्ही ठेवलेलं. आम्ही एक दिवस आधी बागडोगरा एअरपोर्टच्याच 1.5 किलोमीटर अंतरावर हॉटेल घेऊन थांबलेलो. पण तुम्हाला तसं शक्य नसेल तर मी तर असं म्हणेन की 6 ते 9 तासांचं कमीत कमी टाईम मार्जिन घेऊन तुम्ही निघावं. आजच्या व्हिडिओमध्ये मी बऱ्यापैकी माहिती आणि मला ज्या गोष्टी सांगायच्या होत्या त्या सांगण्याचा प्रयत्न केला आहे. पण तरी काही राहून गेलं असेल किंवा तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा, मी त्याचं नक्की उत्तर देईन. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माहिती आवडली का, हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून कोणते व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील तेही नक्की सांगा. भेटूया पुढच्या मजेशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.